सर, मला मला एक सांगा की आज सातारकरांच्या म, प्रत्येक घरातला हा विषय आहे, म्हणजे ह्या कार्यामध्ये म्हणजे आयुष्यामधला जन्म आणि मृत्यू हे हा जो प्रवास आहे, ह्या प्रवासातला सगळ्यात महत्वाचा टप्पा जो आपण म्हणतो की जो आहे मृत्यूचा, आणि या मृत्यूच्या प्रवासाचा जो अ, तिथला जो विधी आहे तो इतक्या चांगल्या पद्धतीनं म्हणजे हिंदू धर्मामध्ये अ, जे अ, अगदी अ, पहिल्या मृत्यूचा जो विधी असतो अग्निसंस्काराचा, त्यानंतर पुढचे जे विधी येतात म्हणजे अगदी दहावा बारावा तेरावा इथपासूनचे सर्व विधी करण्यासाठी तिथं खूप चांगल्या पद्धतीची आता व्यवस्था आहे.
हं. हां. चांगल्या पद्धतीने सुविधे अगदी.
तर ह्या पु-, पु-, ह्यामध्ये जो फरक आता पाहायला मिळतो किंवा तिथं, अ, त्याबद्दल काय सांगाल तुम्ही?
नाही, आता तुम्हाला माहितीसाठी सांगतो की बालाजी चॅरिटेबल ट्रस्ट आणि राजेंद्र चोरगे यांनी जे त्या ठिकाणचं व्यवस्थापन अचूक केलेलं आहे की ज्याकडून धार्मिक विधी असतील किंवा इतर काही विषय असतील, म्हणजे आज आपण पाहतो की ते पूर्वी एखादी तिथला झालेला कचरा हा नदीपात्रात टाकला जायचा, परंतु आता तिथला जे झालेली राखसुद्धा एका विशिष्ट पद्धतीने त्यांच्या एक अग्नि अग्निकुंडामध्ये साठवली जाते आणि त्या अग्निकुंडाचा वापर हे शेता शेतामध्ये खत म्हणून वापरला जातो.
हम्म. हम्म. हा, अग्निकुंडामध्ये खत म्हणून केला जातो.
म्हणजे त्यांनी तसं पाहायला गेलं तर त्या सगळ्याचा बारकाईने अभ्यास केलेला आहे, बारकाईने विचार केलेला आहे आणि त्यामुळं आज कैलास स्मशानभूमिकेमध्ये गेल्यानंतर तुम्हाला कधीही मनावरती दडपण आलेलं कधी दिसणार नाही आहे, कारण त्या ठिकाणी गेल्यानंतर प्रसन्न वातावरण, म्हणजे आपण त्या ठिकाणी खरं तर दुःखद प्रसंग असतो, परंतु त्या ठिकाणी गेल्यानंतर आपल्याला बऱ्याच स्मशानभूमी गेल्यानंतर एक दडपण येतं तिथल्या वातावरण बघितल्यानंतर.
हम्म.
पण कैलास स्मशानभूमीमधलं एकंदर वातावरण, तिथली स्वच्छता असेल, तिथले टापटीप असेल, तिथलं एकंदर धार्मिक वातावरण असेल, सो त्याच्यानंतर लाईटची व्यवस्था असेल, सगळ्या प्रकारची अग्निकुंडातली स्वच्छता असेल, विशेषतः अग्निकुंडामध्ये सुद्धा परिसर परिसरामधली पूर्ण स्वच्छता.
हम्म. हम्म. होय, म्हणजे परिसरात पूर्ण स्वच्छता,
आणि याच्यामध्ये दुसरं महत्त्वाची गोष्ट म्हणजे त्या ठिकाणी कोणतंही व्यसन करणाऱ्याला प्रवेश नाही, हे सगळ्यात महत्त्वाचं आहे.
प्रवेश नाही. हो, मी ते सचिनचा मुद्दा सांगितला.
आणि तिथं कुठेही गुटखा मावा असल्या प्रकारचा मज्जा असल्यामुळं त्या ठिकाणी कोणतीही दुर्गंधी नाही आहे, म्हणजे दुर्गंधी मुक्त कैलास स्मशानभूमी हे आजचं त्या ठिकाणचं स्वरूप आहे.
खरं
आणि ह्याच्यामध्ये खरोखरच त्यांना मनापासून सल्यूट केला पाहिजे, कारण हे त्यांची जी टीम आहे ही निरपेक्ष भावनेने काम करते, म्हणजे त्यांना यामधून कोणत्या प्रकारचा स्वार्थ नाही आहे.
खरं
आणि ज्या व्यक्तीच्या मनामध्ये स्वार्थ नसतो त्याच्या त्या ठिकाणी लोक भरभरून तुमच्या पाठीशी उभे राहतात. आणि त्याचंच प्रत्यंतर म्हणजे आज जे कैलास स्मशानभूमी त्या ठिकाणी जे भव्य दिव्य प्रमाणात जे उभे आहे ते लोकांच्या सहभागातून, लोकांच्या दातृत्वाच्या दातृत्वाने त्यांना मदत केल्यामुळं आज त्या ठिकाणी उभे राहिले. अर्थात हे करण्यासाठी त्यांनी पहिल्यांदा स्वतःला गाडून घेतलेलं आहे, त्यांनी स्वतःला गाडून घेऊन त्या ठिकाणी लोकांचा विश्वास संपादन केलेला आहे आणि लोकांचा खऱ्या अर्थाने विश्वास संपादन झाल्यामुळंच आज हे कैलास स्मशानभूमीला जे एक आगळं वेगळं स्वरूप जे आलेलं आहे.
लोकांना अनेक गावामध्ये आज आपण महाराष्ट्रभर फिरतो किंवा देशभरामध्ये सुद्धा आपल्याला पाहायला मिळतं की धार्मिक विधीला खूप महत्त्व दिलं जातं आणि तो जो संस्कार आहे तो व्यवस्थित करण्याची जे दायित्व आहे ते ज्या राजेंद्र चोरगे आणि त्यांच्या संपूर्ण मित्रपरिवाराने असेल, जे कोणी त्यांना सहकार्य करणारे प्रत्येक सातारकर असतील, यामध्ये मी काही कोणाला एकाला असं म्हणणार नाही, पण याचं मूळ जे काम आहे ते बालाजी चॅरिटेबल ट्रस्टनं पेललेलं आहे आणि त्या अनुषंगानं ते प्रत्येक घरातल्या व्यक्तीच्या जिव्हाळ्याचा जो विषय आहे की आज साताऱ्यात सर असं एकही घर नसेल की ज्या घरातला व्यक्ती तिथं आशीर्वाद देत नसेल, पण नुसतं आशीर्वादाने काही होणार नाही, तर यासाठी थोडंसं दातृत्वाचा हातभार देखील लागला पाहिजे.
हम्म. हम्म. अगदी बरोबर आहे.
म्हणजे त्याची मागणी ते स्वतःहून करत नाहीत, मात्र ही आपली जबाबदारी आहे.
जबाबदारी
तर एकूण या सर्व ह्याच्यामध्ये तुम्ही काय आव्हान करणार?
नाही, मला आता या ठिकाणी सांगायचं आहे की बालाजी चॅरिटेबल ट्रस्ट राजेंद्र चोरगे यांच्या कार्याला जनमानसातनं प्रचंड प्रतिसाद त्यांना लाभत आहे हे मान्य आहे.
हम्म. हम्म.
परंतु मला त्याही पुढे जाऊन असं सांगायचं आहे की शासनाच्या दरबारी त्यां त्यांना जे आज अनुदान मिळणं असेल त्या स्मशानभूमीच्या देखरेखीसाठी किंवा व्यवस्थापनासाठी, तर ते शासनाने सुद्धा त्यांची दखल घेणं आवश्यक आहे असं मला वाटतं.
हम्म. हम्म. देखभाल दुरुस्तीसाठी निश्चित.
कारण इतकं छान काम करणारं मला वाटते महाराष्ट्रात नव्हे देशात असं पहिलीच घटना असेल की इतक्या चांगल्या पद्धतीचं खाजगी स्वरूपात खाजगी स्वरूपामध्ये इतकी स्मशानभूमी चांगल्या पद्धतीने ठेवणं ही मला वाटते पहिलीच बाब असेल.
होय, अगदी होय.
तर
निश्चित सर, तुम्ही म्हणताय ते की जर आता मृत्यूचा दर पाहिला असता, तुम्ही कोविडचा उल्लेख केला की कोविडच्या काळामध्ये खरंच सगळ्यांना कसरत होती आणि तिथं शासकीय अंत्यसंस्कार जे म्हणूयात की त्या काळामध्ये अशी परिस्थिती होती की एखाद्या घरामध्ये किंवा एखाद्या व्यक्तीला कोविड झाला असं समजलं तर कोविड सेंटर असेल किंवा अन्य जे सेंटर्स होते त्यामधनं पॅक केलेलं ते मृतदेह म्हणजे नातेवाईकांना फक्त पाहायला मिळायचं, ऑनलाईन असेल किंवा तिथे एकाच व्यक्तीला संधी दिली जायची.
हा हो हां हम्म. हम्म. संधी
मात्र अशा परिस्थितीमध्ये बालाजी चॅरिटेबल ट्रस्टनी आणि सातारा नगरपालिकेचे काही आरोग्य विभाग यांनी खूप चांगल्या पद्धतीने काम केलं होतं आणि तो जो तो काळ जिकरीचा काळ होता, म्हणजे सगळ्यांच्या अंगावर काटा उभा करणारा तो काळ होता, त्या काळामध्ये सुद्धा त्यांनी काम केलेलं आहे.
हां हां
आणि तुम्ही म्हणताय तो सर निश्चित हाच मुद्दा आहे, म्हणजे हा कार्यक्रम करण्याचं कारणच ते आहे की आज सातारची बालाजी चॅरिटेबल ट्रस्ट एकवीस वर्षाची झालेली असताना आज कोणत्याही शासकीय अनुदानाविना हे जी कसरत आहे की जी बालाजी चॅरिटेबल ट्रस्ट आणि दातृत्व देणारी जी मंडळी आहेत, सातारकर असतील, जिल्ह्यातील असतील, त्यांच्या माध्यमातून हे सुरू आहे. तर आपण सुचवलेली सूचना निश्चितच प्रशासनापर्यंत ही पोचणं गरजेचं आहे आणि आत्ता मी ज्या ज्या पद्धतीनं म्हणतोय की जे सातारकर विजन ठेवून आहेत, सातारच्या भल्यासाठी ज्यांना वाटतं की काहीतरी करावं, अशा सर्व मान्यवरांपर्यंत हा आपला कार्यक्रम पोहोचणार आहे.
नक्कीच.
यामध्ये आपण अजून मान्यवरांच्या प्रतिक्रिया घेणार आहोत आणि आज तुम्ही खरंच खूप चांगले मुद्दे सांगितलेत आणि एकूणच बालाजी चॅरिटेबल ट्रस्टच्या जे राजेंद्र चोरगे आणि त्यांचा संपूर्ण टीम आहे, मित्रपरिवार आहे आणि जे सातारकर आहेत यामध्ये कायमच मोलाचा वाटा देत असतात, तर त्या सर्वांचं यामधलं जे भरीव योगदान आहे.
बद्दल नाही, मला यामध्ये आवर्जून एक दुसरं सांगायचं आहे की राजेंद्र चोर चोरगे हे बालाजी ट्रस्टचे अध्यक्ष आहेत, एक कल्पक नेतृत्व आहे.
हम्म
ह्या कल्पक नेतृत्वाला आज वेगवेगळ्या प्रकारचे त्यांनी उपक्रम नेहमी राबवतात आणि त्यांचे उपक्रम खरोखरच एक समाजासाठी एक प्रेरणादायी असतात.
हम्म हम्म जे कोण लोक काम करणारी आहेत ती सांगत नाहीत की आम्ही हे दातृत्व केलंय.
तर बरोबर बरोबर
निश्चितच या म्हणूनच मी मागाशी म्हणालो की यामध्ये जे कोण लोक आहेत, पण कुठंतरी शासकीय स्तरावरती निश्चित स्वरूपामध्ये येत्या काळामध्ये या अधिक समृद्धतेनं काम करण्यासाठी राजेंद्र चोरगे आणि त्यांच्या बालाजी चॅरिटेबल ट्रस्टला मोठ्या प्रमाणामध्ये मदत मदत या इन the sense असं की हे आपल्या स्वतःचं काम आहे सातारकरांनी.
हां तिथे नाही हो. आता मला या ठिकाणी सांगावंसं वाटतंय की ज्यावेळेला हा प्रोजेक्ट त्यांनी करायचा निर्णय घेतला त्यावेळेला त्या ठिकाणना जागेपासूनच्या खूप अडचणी होत्या.
हम्म होय.
म्हणजे बालाजी ट्रस्टकडे ते द्यायचं, हस्तांतर करायचं का नाही करायचं का काय, या विषयावर बराच उहापोह झाला.
हा
परंतु त्या काळामध्ये काही चांगल्या पद्धतीचे जिल्हाधिकारी आपल्या सातारा शहराला लाभले, जिल्ह्याला लाभले होते.
हम्म
त्या जिल्हाधिकाऱ्यांनी त्या काळामध्ये ह्या उभारणीसाठी खूप चांगल्या प्रकारचं सहकार्य केलं.
निश्चित.
आणि दुसरी गोष्ट मला या ठिकाणी सांगायची की त्या काळामध्ये आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री अजित पवार साहेब हे होते आणि अजित पवार साहेबांनी त्यावेळेला त्यांना खूप सहकार्य केलेलं आहे.
हम्म निश्चित.
म्हणजे शासकीय पातळीवर असतील किंवा इतर घडामोडीसाठी मदत असेल, त्यावेळी त्यांना सहकार्य त्या काळात झाल्यामुळं आज कैलास स्मशानभूमी जी आहे ती आज आपल्याला उभी राहिलेली या ठिकाणी दिसते.
हम्म
आणि आजही अनेक शासकीय अधिकारी की जे आपल्या समोर येत नाहीत, परंतु निरपेक्ष भावनेने ते सुद्धा त्या ठिकाणी सहकार्य करतात.
निश्चित मदत करतो. तर म्हणूनच मी
परंतु मला या ठिकाणी सांगायचं आहे की राजेंद्र चोरगेंचं इतकं चांगलं काम आहे तर त्यांना शासकीय स्तरावरती मदत हे झाली पाहिजे.
निश्चित झाली पाहिजे.
कारण शासकीय स्तरावर जर मदत झाली तर आज त्यांच्यावरती येणारा जो आर्थिक बोजा आहे, ताणतणाव आहे, तो निश्चित कमी होईल, अधिक चांगल्या पद्धतीने ते काम करू शकतील असं मला वाटते.
हम्म निश्चित
आता आपण बघतो की अग्नि दह दहनाचा सुद्धा त्यांनी या ठिकाणी एक प्रोजेक्ट राबवलेला आहे.
गॅस दाहिनीचा
गॅस दाहिनीचा जो प्रोजेक्ट आहे ते त्यांनी त्या एक उद्योजक आहेत, त्यांनी त्या ठिकाणी त्यांना दिलेलं आहे करून.
हा,
परंतु एखाद्या उद्योजकांनी त्या ठिकाणी प्रोजेक्ट करून दिला तर त्यापेक्षाही ते त्याचं सातत्य राखणं, मेंटेनन्स ठेवणं हे खूप कठीण आहे आणि ते त्यांनी शिवधनुष्य पेललेलं आहे.
सातत्य राखणं, त्याचा मेंटेनन्स ठेवणं हे हम्म. निश्चितच त्यांची सामाजिक कार्यकर्ते म्हणूनच ओळख आहे.
सामाजिक सामाजिक कार्याचे जर त्यांची एकंदर तुम्ही त्यांचा कार्याचा जर आढावा घेतला तर हे सामाजिक नेतृत्व आहे.
बरोबर,
म्हणजे त्यांना सुद्धा सामाजिक काम करण्याची खूप आवड आहे आणि त्यांनी त्या पद्धतीची टीम बांधलेली आहे.
आवड आहे.
म्हणजे आज एकटा माणूस काही करू शकत नाही, त्यांना अनेकांचं साथ, अनेकांची पाठबळ मिळाल्यामुळं त्यांनी अशक्य ते शक्य हे साताऱ्यामध्ये घडवून आणून दाखवलेलं आहे.
हम्म. निश्चित.
त्यामुळे त्यांचं मी मनापासून अभिनंदन करतो.
नक्कीच खऱ्या अर्थानं आज आपल्या या म्हणजे हा पहिलाच कार्यक्रम आपण घेतलेला आहे. गुरुच्या गप्पा या कार्यक्रमामध्ये सातारची नावलौकिक प्राप्त असलेली बालाजी चॅरिटेबल ट्रस्ट चालवत असलेली कैलास स्मशानभूमी ही एकवीस वर्षाची झाली आहे. नुकताच तिथं या वर्षी ज्या सातारकरांच्या घरामधील व्यक्तींचं निधन झालेलं आहे त्यांना श्रद्धांजली देखील वाहण्याचा कार्यक्रम राज राजेंद्र चोरगे आणि त्यांच्या टीमनं केलेला आहे. एकूणच या अनुषंगानं गुरुच्या बातम्यांचा हा वाटचालीचा त्यांचा एक कार्याचा आढावा आपण घेत आहोत. आजच्या या कार्यक्रमामध्ये पहिले मान्यवर एक सातारकर नागरिक म्हणून नेहमीच सामाजिक कार्यामध्ये असेल किंवा सार्वजनिक प्रश्नावरती असेल असं मत व्यक्त करणारे, लिहिणारे आणि त्याबद्दल बोलणारे असे गौरीशंकर नॉलेज सिटीचे जनसंपर्क अधिकारी श्रीरंग काटेकर हे आपल्या या आजच्या पहिल्या कार्यक्रमामध्ये आपल्या समवेत उपस्थित राहिले आणि त्यांनी त्यांचा अमूल्य वेळ दिला आणि त्यांनी दिलखुलास गप्पा मारल्या आणि एकूणच वाटचाली संदर्भात त्यांना जे काही अपेक्षित होतं किंवा त्यांनी जे काही पाहिलेलं आहे आणि हा जो बालाजी चॅरिटेबल ट्रस्टचा जो प्रवास आहे कैलास स्मशानभूमीच्या अनुषंगानेचा तो देखील त्यांनी सांगितला आणि एकूणच या संदर्भात त्यांनी निश्चितच चांगली एक सूचना देखील केलेली आहे, एक मागणी देखील केलेली आहे की बालाजी चॅरिटेबल ट्रस्टच्या या वाटचालीसाठी कैलास स्मशानभूमीच्या व्यवस्थापनासाठी जो काही शासकीय स्तरावरती जो काही त्यांना निधीची आवश्यकता लागेल ती तर जरूर देणं आवश्यक बनलेलं आहे आणि प्रत्येक सातारकराची देखील हीच मागणी असणार आहे, कारण की हे शिवधनुष्य जे आज बालाजी पेलत आहे असं जे काटेकर सर म्हणाले ते निश्चित खरं आहे. आणि या शिवधनुष्याला पेलताना किंवा हा एकूणच पसारा सांभाळताना आपल्या प्रत्येकाच्यासाठी, प्रत्येक कुटुंबियांसाठी अगदी जिव्हाळ्याचा असलेल्या विषयासंदर्भात जे आज बालाजीचं अमूल्य असं काम आहे की त्याचं कुठेही मोजमाप केलं जाऊ शकत नाही. निश्चित सर हाच मुद्दा आपण घेतला होता आणि तुम्ही आम्हाला वेळ दिलात त्याबद्दल मी मनापासून तुमचं स्वागत करतो, आभार.
नमस्कार, नमस्कार.